श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसं सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी जो उपाय सांगणार आहे हा उपाय आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. अट्रॅक्शनचा जरी म्हटलं तरीही हरकत नाही किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जरी म्हटलं तरीही हरकत नाही. जे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार म्हणू शकतो, पण अट्रॅक्शनचा उपाय आहे एवढं मात्र नक्की. आणि अगदी ज्यांना पहा समाजामध्ये किंमत नाही, लोक डावलतात, शत्रुत्वाच्या भावनेने पाहतात. त्याचप्रमाणे कितीही नॉलेज, कितीही माहिती, कितीही परिपूर्ण जरी व्यक्ती जरी असेल तरीही त्याला डावललं जातं, त्याला संधी दिली जात नाही. नोकरीच्या बाबतीत म्हणा, व्यवसायाच्या बाबतीत म्हणा, प्रमोशनच्या बाबतीत म्हणा, किंवा एखादा मुलगा मुलगी किती छान असू द्या, वेल सेटल असू द्या, तरीही त्यांचं लग्नकार्य जुळत नाही, लग्नकार्य जमत नाही. अगदी जुळत जुळत येतात तरीही त्यांचं लग्न वगैरे मोडतं. काही काही मुलं खूप हुशार असतात. आता मुलांच्या बाबतीत सांगते, काही काही मुलं खूप हुशार असतात, पण अगदी परीक्षेच्या ऐन मोक्यावरती त्यांना अभ्यास केलेलं कितीही पाठांतर जरी केलं तरीही लक्षात राहत नाही. मुलं पूर्ण ब्लँक होतात, काय होतं हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. घरामध्येही पैसा पाणी संपत्ती खूप सारी येते, पण लक्ष्मी स्थिर होत नाही. लक्ष्मी कुठून येते कुठे जाते हेच काही कळत नाही. असे असंख्य असे हे असतात, समस्या असतात, असंख्य असे बिकट प्रश्न असतात की ज्याच्यावरती आपल्याला काही करता उपाय सापडत नाही. की लक्ष्मी येताना तर दिसते, पण लक्ष्मी कुठं जाते हेच कळत नाही. धन खूप सारं आहे, पण ते धन आपल्याकडं का स्थिर होत नाही, काय करावं याच्यासाठी? याच्यासाठी मी अट्रॅक्शनचा उपाय सांगणार आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, कोणीही कधीही करू शकतं असा उपाय आहे. आणि हा उपाय करताना तुम्हाला विटाळ, सुतक, मासिक धर्म हे कोणतीही गोष्ट पाळायची गरज नाही. हा उपाय अगदी विटाळ, सुतक आणि मासिक धर्म जरी असेल तरीही तुम्ही करू शकता असा हा उपाय आहे. याला काही जण वशीकरणाचा उपाय जरी म्हटलं तरीही हरकत नाही. अगदी ज्यांना मनसारखा जोडीदार, साता जन्म साथ देणारा, सुखदुःखात साथ देणारा जोडीदार जरी हवा असेल तर त्या जोडीदाराला अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा आपल्याला इच्छित असा वर वधू मिळण्यासाठी आपण हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. मी उपाय अधिक वेळ न घेता सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून हे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, कर्म त्याचप्रमाणे कृती, कार्य आपल्याला करत राहायचे. ते करत असताना हे छोटे मोठे उपाय जर केले तर नशिबाची साथ आपल्याला मिळते. त्यासाठी हे उपाय आहेत. तर सर्वात महत्त्वाचं सांगते की साहित्य काय काय. साहित्य अगदी छोटंसं, कमी आणि घरच्या घरी मिळेल असे साहित्य आहे. सर्वात महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे गुळाचे चार खडे. आता तुम्ही म्हणाल ताई गुळाचे खडे कसे, तर गुळाची ढेप जी आपण आणतो ती फोडायची आणि छोटे छोटे जरी खडे घेतले अगदी एवढे एवढे तरीही चालेल. तर तुम्हाला जर 40 दिवस ही सेवा करायची असेल तर तुम्हाला प्रमाण जास्त घ्यावं लागेल. जर तुम्हाला 11 दिवसाची सेवा करायची असेल, 21 दिवसाची जर करायची असेल तर तुम्हाला किमान एवढे मोठमोठे खडे गुळाचे घ्यावे लागतील. 4 खडे घ्यायचे आहेत, समप्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. दोनही घेऊ शकता. 2 जर खडे घेतले तर 3 वस्तू सांगणार आहे, तीनही वस्तूंचं प्रमाण सेम असावं, समप्रमाणात घ्यायचे आहेत. 3 घेऊ शकता, 4 घेऊ शकता, पण शक्यतो 3 नाही घेऊ शकत, 4 घ्यायचे आहेत. समप्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. 4 खडे घ्यायचे आहेत गुळाचे. त्यानंतर 4 वेलदोडे घ्यायचे आहेत. वेलदोडे म्हणजे आमच्याकडे वेलदोडे म्हणतात, काही ठिकाणी विलायची, काही ठिकाणी इलायची म्हणतात. हिरवी जी इलायची आहे ही हिरवी इलायची घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला 4 खडीसाखरेचे खडे घ्यायचे आहेत. आता खडे आपल्याला माहीत आहे, मोठी खडीसाखर भेटते पहा दुकानामध्ये, किराणा मालाच्या दुकानामध्ये मोठी खडा खडीसाखर द्या म्हणायचं, ती खडीसाखर भेटते, ती खडीसाखर तुम्हाला घ्यायची आहे. पहा, ह्या तीनच वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. या तीन वस्तू समप्रमाणात घ्यायच्या आहेत. 4 4 4 असं प्रमाण घ्यायचे आहे. 4 वेलदोडे, 4 खडीसाखरेचे खडे आणि 4 गुळाचे खडे हे तुम्हाला घ्यायचे आहेत. हे घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, त्याची मिक्सरमध्ये फिरून तुम्ही पेस्ट म्हणजे पावडर करून घ्यायची आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनही त्याची पेस्ट किंवा पावडर करून ठेवू शकता. आणि ही आपण आपल्याला माहीत आहे पॅकबंद डब्यामध्ये जर ठेवली तर अगदी 40 दिवस सहजरित्या व्यवस्थित राहू शकते. आता ह्या वस्तूंचं महत्त्व तुम्हाला सांगते. तर सर्वात महत्त्वाचं जर गूळ जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे गूळ हा बृहस्पती ग्रह प्रसन्न करण्यासाठी, बृहस्पती ग्रहाची ताकद वाढवण्यासाठी गूळ हा खूप महत्त्वाचा असतो. आणि गुळामध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. कोणतीही गोष्ट म्हणा किंवा बृहस्पती ग्रह आपल्याला माहिती आहे धन संपत्ती, त्याचप्रमाणे बौद्धिक अट्रॅक्ट करण्याचं काम, कोणतीही गोष्ट असू द्या, जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहेत त्यांना तुमच्याकडं पुन्हा खेचण्याचं काम, अट्रॅक्ट करण्याचं काम किंवा तुम्हाला एखादा वर वधू आवडलेले आहे त्या वधूवराला अट्रॅक्ट करण्याचं कामही हा गूळ करतो, हा बृहस्पती ग्रह करतो. ज्याचा बृहस्पती ग्रह अगदी स्ट्रॉंग असतो त्या व्यक्तीला कशाचीही कमी पडत नाही, त्या व्यक्तीला कोणीही डावलत नाही, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. म्हणून आपल्याला सर्वांना माहिती आहे आपले ग्रह जर स्ट्रॉंग जर असतील, ज्या व्यक्तीचे ग्रह सर्व काही स्ट्रॉंग आहेत त्या व्यक्तीला कशाचीही कुठेही कमी पडत नाही. म्हणून आपल्याला आपले ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी गूळ घ्यायचा आहे, बृहस्पती ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर खडीसाखर आपल्याला माहिती आहे, खडीसाखर तर ही तर पारदर्शक आहे. पारदर्शक म्हणजे अट्रॅक्शनचंच काम करते. अगदी पारदर्शकतापणा तिच्यात असतो, म्हणजे पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करते, निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करते. कितीही अवलक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये असू द्या, ती दूर लोटण्याचं काम करते. त्याचप्रमाणे shukrgrah जो आहे तो मजबूत करण्याचं काम, गुरुग्रह आपला मजबूत करण्याचं काम खडीसाखर करते. म्हणून आपल्याला खडीसाखर जे 4 खडे घ्यायचे आहेत. त्यानंतर विलायची, विलायची आपल्या सर्वांनाच माहिती आहे, लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय जर म्हटलं आणि धन, त्याचप्रमाणे पैसा लक्ष्मी खेचण्याचं काम, अट्रॅक्ट करण्याचं काम विलायची करते, इलायची करते. तर यासाठी आपल्याला विलायची घ्यायची आहे. ज्या माणसाचे बृहस्पती, गुरु, त्याचप्रमाणे शुक्र हे ग्रह जर स्ट्रॉंग जर असतील तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. तो व्यक्ती बुद्धीने, मनाने खूप खूप चंचल असतो. ते त्याला एक वेगळंच असं त्याच्या चेहऱ्यावरती तेज आपल्याला दिसतं, वेगळंच असे अट्रॅक्शनची पॉवर त्या व्यक्तीमध्ये असते. ज्या व्यक्तीचा गुरु आणि shukrgrah खूप मजबूत असतो, bruhspatigrah खूप मजबूत असतो, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज झळकताना आपल्याला दिसतं. तो व्यक्ती चार माणसांमध्ये नेहमी उठून दिसतो. यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. जे आपले ग्रह कमकुवत आहेत त्यांना आपल्याला मजबूत करायचं आहे, स्ट्रॉंग करायचं आहे, त्यासाठी हा उपाय आहे. कोणीही चार माणसांमध्ये तुम्हाला डावलणार नाही. प्रत्येक वेळेस तुमचं मत विचारलं जाईल. तुमच्या मताला 1001% इतक्या प्रमाणामध्ये तुम्हाला काय केलं जाईल, तुम्हाला मान दिला जाईल, तुम्हाला विचारणा केली जाईल की सर हे कसं करायचं, मॅडम हे कसं करायचं, किंवा घरात जरी असेल, तुमचा मुलगा जरी असेल, अभ्यासात तुम्हाला कमकुवत वाटत असेल तर तोही खूप स्पीडने प्रगती करताना तुम्हाला दिसेल. तुमचा कोणताही धंदा असो, व्यवसाय असो, एखादं डील करण्यासाठी तुम्ही जात असाल तर तेही 1001% पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय कसा करायचा ते मी सांगते. ही पावडर तयार करून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला हा उपाय 12च्या आधी सकाळी घरीच करायचा आहे. शक्यतो 10च्या आधी करा, 12च्या आधीही नको. 12पर्यंत केला तरी चालेल, 12च्या नंतर करायचा नाही. तर 12च्या आधी सकाळी तुम्ही 7 वाजल्यापासून किंवा 6 वाजल्यापासून तर 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घरातील मंदिराच्या समोर बसायचा आहे. ही जी पावडर केली आहे ती तुम्हाला चिमूटभर तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आहे, अशी ठेवायची. हातावरती घेऊन तुम्हाला एक मंत्र सांगते, त्या मंत्राचं पठण तुम्हाला 11 वेळा करायचं आहे. अशी पावडर हातावरती धरायची आणि मंत्र सांगते, नीट व्यवस्थित ऐका मंत्र. ओम रीम वश वश स्वाहा, ओम रीम वश वश स्वाहा, ओम रीम वश वश स्वाहा, ओम रीम वश वश स्वाहा. या मंत्राचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. हात असंच धरायचा आहे. धरून झाल्याच्या नंतर ना तुम्ही जर मुलासाठी जर करत असाल की तुमच्या मुलाची प्रगती व्हावी यासाठी, तर तुम्हाला ती जी चिमूटभर तुम्ही पावडर घेतलेली आहे ती तुमच्या बाळाला खायला द्यायची आहे, त्याच्या जिभेवरती ठेवायची, त्याला चघळायला सांगायची. त्याने जर खाल्ली तर अतिशय उत्तम. जर खात नसेल तर चहातून किंवा रवा वगैरे जे काही तुम्ही गोड पदार्थ वगैरे करा, कोणत्याही पदार्थातून त्याला खायला दिली तरीही चालेल. जर समजा एखादा व्यक्ती, एखादी तुमचा मित्र असो किंवा एखादा तुमच्या नात्याचं असो, ते तुमच्याबरोबर बोलत नसेल, जर ते तुमच्यापासून दूर गेले असेल तर त्याच्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुम्ही म्हणताय ते आमच्याबरोबर बोलत नाही, मग उपाय कसा करायचा? अगदी खरं, हा उपाय जी तुम्ही पेस्ट हातावरती धरलेली, म्हणजे ती पावडर हातावरती धरलेली आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, तुमची जी काही इच्छा आहे हा व्यक्ती माझ्या जवळ यावा किंवा पुन्हा आमचे संबंध पूर्वीप्रमाणे व्हावेत, किंवा तुमचे मिस्टर तुमच्यापासून दूर गेलेले असेल, तुम्ही एकत्र राहत नसाल तरीही तुम्हाला बोलायचं आहे की माझे मिस्टर पुन्हा माझ्याकडे परत यावेत, आमच्या घरामध्ये सुख समृद्धी, आनंद, प्रेम नांदावे असं बोलायचं. मिस्टरांचं नाव घ्यायचं आणि ती चिमूट तुम्ही जरी ग्रहण केली, तुम्ही जरी खाल्ली तरीही हरकत नाही. तुम्हीही कोणत्याही पदार्थातून जरी खाल्ली तरीही चालते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला ही खाणं जर जड जात असेल तर तुम्ही कोणत्याही अन्नपदार्थ खाल्लं तरीही चालते. आता सर्वात महत्त्वाचं, एखादा मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नसेल, जर जुळून येत नसेल आणि तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला वर वधू हवी असेल तर त्यांनीही तेच करायचं. तुमची जी इच्छा आहे ती बोलायची, मंत्र बोलायचा आणि जशी तुम्हाला वधू वर पाहिजे ते बोलायचं आणि ती जी पूड आहे ती रोज म्हणजे ग्रहण करायची. रोज तुम्हाला 11 वेळा हा मंत्र बोलायचा आहे. देवघरात बसूनच, घरामध्ये बसूनच तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला ते ग्रहण करायचं आहे. ग्रहण केल्याच्या नंतरनं तुम्हाला रोज हा कंटिन्यू तुम्ही 11 दिवस उपाय करून पहा. 11 दिवसात तुम्हाला प्रचिती येईल. जरी 11 दिवसात आले नाही तर 21 दिवस करा. 21 दिवसात तर 1001% प्रचिती येते. उपाय करत चला आणि तुम्हाला प्रचिती आल्याच्या नंतर इतरांनाही सांगत चला. काय अनुभव येतात हे कमेंट्समध्ये सांगत चला. अगदी साधा सोपा मंत्र आहे, स्क्रीनवरतीही देईल, पण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अगदीच वेळ न घेता व्हिडिओ स्टॉप करते. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.